आज आपण अस्सल गावरान पद्धतीने काळ्या मसाल्याचं चिकन बनवणार आहोत. हे आमच्याकडची स्पेशालिटी आहे आणि इतकी सुंदर चव होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला नक्की कळेल की कसं हे बनवायचं आणि स्टेप्स एकदम प्रॉपर फॉलो केले तर नक्कीच बनेल. भाकरीसोबत तर विचारू नका, आहा हा, एक वेगळंच सुख आहे. तर चला आपण आधी वाटण बनवूया. सगळ्यात याचं बेसिक प्रेप खूप बेसिक आहे, फार जास्त फॅन्सी इन्ग्रेडियंट नाही लागत, पण हे वाटण खूप महत्त्वाचं आहे. 2 मीडियम कांदे घेतले, त्याला मधून चीर घेतले, चीर मारून घेतले. खोबरं जितकं व्हिडिओमध्ये दिसतंय तितकं 700 ग्रॅम चिकन आहे, त्या अंदाजाने म्हणजे 3 लोकांसाठी मी हे सांगते आहे. 3 हिरव्या मिरच्या मी गॅसवर भाजून घेतल्या आहेत. आता खोबरं आतून आणि बाहेरून असं छानसं काळं झालं, याला अजून नाही होऊ द्यायचं काळं, एवढंच काळं होऊ द्यायचं. आणि एक हिरवी मिरची तर पूर्णपणे जळाली म्हणून मी दोन्ही मिरच्या पण काढून घेतल्या. आता कांदा व्हायला जरा वेळ लागेल, कांदा पण एक 5-10 मिनिटात भाजून होतो. आता खोबऱ्याचे बारीक तुकडे करून त्याला आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं आहे आधी. आणि मग त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कांदा, आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घ्यायची आहे. वाटल्यास तर थोडंसं 1-2 चमचे पाणी ॲड करून पेस्ट करून घ्या. पेस्ट रेडी झालेली आहे. आता आपल्याला मेन चिकनची प्रोसेस सुरू करायची आहे. कढईमध्ये तेल थोडं जास्तच घाला, म्हणजे तरंग हवी असेल वरती तर तर्री म्हणतो ना आपण, तर ती तर्री येण्यासाठी तेल आत्ताच थोडं जास्तीचं घालायचं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर जो वाटलेला मसाला होता तो आपण ॲड करून घेतलेला आहे आणि याला 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. आत्ताच बघा किती सुंदर असा आपल्या मसाला म्हणजे जो वाटलाय मसाला पेस्ट त्याचा किती सुंदर कलर आलेला आहे. 2 मिनटं हे भाजल्यानंतर याच्यामध्ये मी ॲड करणार आहे यसूरचं पीठ. आमच्याकडे म्हणजे माझी आई मला यसूरचं पीठ रेडी करून देत असते. याच्यामध्ये मिक्स डाळी, बाजरी, तांदूळ असं भाजून ते रेडी केलेलं असतं. पण तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही डाळवे असतात ना, फुटाण्याचे डाळवे, ते दळून त्याचे 4 ते 5 चमचे त्याची पावडर आपल्याला ॲड करायची. याने काय होतं, मटणाला किंवा चिकनला छान चव येते आणि जो रश्श्याला जो दाटपणा येतो तो याच्याचमुळे येतो, यसूरच्या पिठामुळे किंवा डाळव्याच्या पिठामुळे. आता काळा मसाला 2 चमचे ॲड केलेला आहे, लाल तिखट अर्धा चमचा आणि धने पावडर. तसं तर काळ्या मसाल्यामध्ये सगळं काही असतं ॲड, म्हणूनच वरून वेगळं खसखस वगैरे काहीच ॲड केलेलं नाही, काळ्या मसाल्यात ॲड असतं. आता पुन्हा 2 मिनटं भाजल्यानंतर बघू शकता छान तेल सुटलंय मसाल्याला. आता आपण चिकन ॲड करून देणार आहोत. तुम्ही मटणाचं बनवायचं असेल तर सेम पद्धत आहे, चिकनच्या ऐवजी शिजवलेलं मटण ॲड करावं लागेल एवढंच आहे. आता मी कच्चं चिकन ॲड करते.
म्हणून मी याला शिजू देणार आहे बराच वेळ. पण तुम्ही जर शिजवलेलं चिकन ॲड केलं आणि त्याचा अळणी रस्सासुद्धा याच्यामध्ये ॲड करायचा आहे, तर अजून फक्त 5च मिनटं आपल्याला शिजू द्यायचं, एवढीच याची प्रोसेस असते. पण मी कच्चं टाकते म्हणून मला पूर्णपणे चिकन शिजू देईपर्यंत शिजू द्यायचं आहे. आता चिकन मी पाणी न टाकता 5 मिनटं शिजू दिलेलं आहे आणि याला छान मसाले एकजीव होतात, यामुळे चिकनमध्ये फ्लेवर छान उतरतो. आता जे आपण वाटण केलं होतं ते मिक्सरच्या भांड्याला बरंच लागलं होतं म्हणून त्याच्यात थोडं पाणी टाकून नंतर जास्तीचं गरम पाणी टाकलेलं आहे. अंदाजे 5 ते 6 ग्लास पकडून घ्या, एवढं गरम पाणी कडकडीत उकळलेलं पाणी मी ॲड केलेलं आहे. आता याला छान एकजीव करूया. बघू शकतात की आत्ताच ग्रेव्ही किती छान दिसते आहे. तर याच्यामध्ये आता आपण एक लसणाची पूर्ण गड्डी मी ॲड केलेली आहे. आवडत असल्यास अजून एक गड्डी म्हणजे 2 गड्डे ॲड केल्यात तरी चालेल. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून आपण झाकून देऊन जोपर्यंत चिकन पूर्णपणे शिजत नाही तोपर्यंत झाकून द्यायचं आहे. याला अधूनमधून तुम्ही ढवळत राहायचं आहे. 2 ते 3 वेळ ढवळायचं आहे अधूनमधून 15 मिनटं झाले की, त्याच्याने चिकन सगळीकडून छान शिजेल आणि रस्सासुद्धा खूप छान होतो. आता शेवटचे 2 मिनटं काय करायचं आहे, झाकण काढून फक्त गॅसवर वरती तर्री येण्यासाठी 2 मिनटं आपल्याला झाकण न ठेवता शिजवून घ्यायचं आहे. इकडे भाजी होते तोपर्यंत मी इकडे भाकरीसुद्धा रेडी करून घेतलेली आहे. आमच्याकडे बाजरीची भाकरी ह्या भाजीसोबत जनरली खाल्ली जाते, पण ही भात, पोळी, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी कशासोबतही खूप सुंदर लागते. आता बघा चिकन रेडी झालेलं आहे. छान काळ्या मसाल्यातलं चिकन अगदी काळं दिसतंय की नाही, खूप सुंदर हे झालेलं आहे आणि चवीला खूपच भन्नाट लागतं, म्हणजे याची तोड नाही. आणि हेच जर चुलीवर बनवलं तर हे अजूनच वेगळ्या लेवलला तयार होतं, पण चुलीशिवायच इतकं सुंदर लागतं. चुलीवरचं तर मी खाल्लं आहे त्यामुळे मला माहिती आहे खूप सुंदर लागतं. तर अशा पद्धतीने बघा चिकन छान रेडी झालेलं आहे, सर्व करून घेतलेलं आहे. अशा पसरट प्लेटमध्ये सर्व केलं जातं, इवन हॉटेल्समध्ये सुद्धा. त्याच्यासोबत असा मस्त हाताने ठेचलेला कांदा, चिकनचे पीस साईडला करून भाकरी घ्यायची आणि छान काला मोडायचा आणि छान आस्वाद घ्यायचा आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक केलं असेल, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा केलेलं असेल, शेअरसुद्धा करून द्या ज्याला हे आवडतं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.